पण Raj Thackeray तुमच्या तावडीतून, तुमच्या कचाट्यातून कधी सटकले?
अरे, आधी पहिली गोष्ट, राजसाहेब माझ्या तडाख्यातनं किंवा त्यांच्या तडाख्यातनं मी सटकलो असं कधीच झालं नाही. मी तुम्हाला एक गंमत सांगतो.
ते येणारच नव्हते तुमच्यावर हे तुम्हाला माहित होतं?
नाही नाही, ते येणार नव्हते, परंतु अजून एक सांगतो ना, ज्यावेळी माझं विश्व मराठी संमेलन झालं ना, हे बघा, माणसाच्या राजकीय जीवनामध्ये एकमेकाच्या मी राजकीय विरोधक असू शकतो. मी UBT सारखं करत नाही, हे असं आहे आणि तसं आहे, त्याचा बाप असा आहे, त्याची आई अशी आहे, असलं मी राजकारणात कधी केलं नाही. पण विश्व मराठी संमेलनाच्या बाबतीमध्ये असं झालं की मी ठरवलं शिंदे साहेबांना आणि देवेंद्रजींना विचारून की सांगता समारंभाला मी Raj Thackeray साहेबांना बोलवतो. आणि मी राजसाहेबांना फोन केला की साहेब, निमंत्रण पत्रिकेत नाव नाही, तुम्ही याल का? ठीक आहे म्हणलं, तुला सांगतो. एक तासानं त्यांच्या PAचा मला फोन आला की ते विश्व मराठी संमेलनाला येत आहेत. एक लक्षात घ्या, काही लोक मराठीचं नाव नसताना त्यांनी मान्य केलं ना.
नाव नसतानाही त्यांनी हाही खिलाडी वृत्ती.
उदयनं मला फोन केला, मराठी भाषेचा मंत्री म्हणून फोन केला, मग आम्ही निमंत्रण पत्रिका छापल्या, ते आले ना. पण आल्यानंतर स्वाभाविक आहे की मंत्री म्हणून मी त्यांचे आभार मानायला जायला पाहिजे, ही माणुसकी आहे. आणि त्या नात्यानं मी गेलो, तिथं कुठेही राजकारण नाही. नंतर परत अनेक वेळा त्यांच्याकडे गेलो आणि मी खिचडीचा जो विषय असायचा ते प्रेमानं खिचडी खायला बोलवायचे. मग शिंदे साहेबांना सोबत असताना मी जेवायला होतो. याचा अर्थ पॉलिटिकली काही निर्णय तिथं झाले किंवा पॉलिटिकली काही चर्चा झाल्या, अनेक गप्पा अशा झाल्या की ज्या त्यांच्याकडनं आम्ही अनुभवल्या. बाळासाहेबांचे किस्से अनुभवले, अनेक किस्से अनुभवले. पण त्याच्यामध्ये आता कसं आहे की प्रत्येक वेळी तुम्हाला पण एखादी ब्रेकिंग लागते. मग मी बाहेर आल्यावर सांगायचो की काही आमच्यात चर्चा झाली नाही, मग तुम्ही परत ते प्रश्नचिन्ह टाकायचे बाकीचे. राजसाहेबांबरोबर कसलीही चर्चा झाली नाही. पण राजसाहेबांची युती झाल्यानंतर मी पहिला सांगणार होतो, तुम्ही चॅनल काढून बघा की UBT मनसेच्या पाठीमध्ये खंजीर खुपसणार. आज आम्हाला कोण वाईट ठरवत असतील, राजसाहेब वाईट ठरवत असतील, अजून कोण वाईट ठरवत असतील, पण 3.5 वर्षापूर्वी माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी जो उठाव केला त्याचं प्रत्यंतर राजसाहेबांना येईल हे मी 52 जागा मिळायच्या अगोदर सांगितलेलं होतं. आणि आज मनसे जी दुसऱ्या पक्षांमध्ये शिफ्ट होते याचं कारण आहे, तो काय राजसाहेबांवरचा राग आहे असं मी म्हणत नाही, पण राजसाहेबांनी UBTवर केलेली जी युती आहे ती मनसेच्या लोकांना पटलेली नाही, म्हणून मनसेचे अनेक अदृश्य हात हे महायुतीबरोबर असणार.